महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
किसने, तूने किया कि उसने किया?
मैं नहीं किया।
अरे भोसड़ी के, गाड़ी पूरा पलटी किया है। अरे दारू पिए क्या रे? हाँ।
नवघर पागोटे रोड येथे कंटेनरचा अपघात झाला आहे. रस्त्याच्या उभ्या असलेल्या कंटेनरला कंटेनरने ठोकर दिलेली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातात दोन्ही कंटेनरचे मोठे नुकसान झालेले आहे.
किसका गलती है?
हमारा कोई गलती नहीं है, हमारा कोई गलती नहीं है।
तूने दारू नहीं पिया? दारू नहीं पिया क्या?
दारू पीने वाली बात नहीं है, लेकिन गलती हमारा सुनना है, गलती इसका है तो हमारा क्या गलती है?
तो किसका गलती है फिर? क्या उसका गलती है? ये क्या किया? पूरा पलटी किया टेलर इधर।
तो वो किया है वो समझे ना,
किसने, तूने किया कि उसने किया?
मैं नहीं किया।
अरे भोसड़ी के, वो गाड़ी पूरा पलटी किया है।
तो वो किया है तो वो समझे ना, तो हमसे क्या मतलब है?
तू बराबर था एकदम? तू बराबर था क्या?
नहीं, हमारा कोई गलती नहीं है सर।
तेरा गलती नहीं कोई? सेट कौन है तेरा? सेट कौन है? सेट कौन है गाड़ी का? हाँ।
मोरा येथे रो-रो जेटीचे काम चालू आहे. या ठिकाणी कामाला लागणाऱ्या साहित्यांची चोरी चक्क साईट इंजिनियर व स्टोअर कीपर यांनी केल्याचा गुन्हा मोरा पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेला आहे. यामध्ये मोरा रो-रो जेटीसाठी भरावाला लागणारे साहित्य म्हणजे स्टीलचे 12 नग शीट पाईल हे मोरा येथील रहिवासी यांच्याकडून भाड्याने हायड्रा मागून घेऊन तसेच उरण येथील भंगार विक्रेता अब्दुल सलाम यांच्याकडून टेम्पो मागून त्यात 12 शीट पाईल भरून भंगारवाल्यास विकण्यासाठी दिले. भंगारवाला अब्दुल सलाम याला कंपनीचे डायरेक्टर यांचे भाऊ शेखर पवार व कंपनीचे कर्मचारी सचिन हेरवाडे यांनी विचारणा केली असता आशिष कनोजिया व प्रतोष चौधरी यांनी कंपनीचा भंगार असल्याचे सांगून मला विकले असे भंगारवाल्याने सांगितले. तसेच मोरा रोरो साईटवर 39 लोखंडी प्लेट नसल्याचे कंपनीचे शेखर पवार व सचिन हेरवाडे यांना दिसून आले. याबाबत दोघांकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने उरण मोरा पोलीस ठाण्यामध्ये साईट इंजिनियर आशिष कनोजिया व स्टोअर कीपर प्रतोष चौधरी यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरण पनवेल रस्त्यावर असलेल्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके हायस्कूल समोरील रस्त्यावर गतिरोधक नसल्याने शाळेतील मुले व नागरिक यांच्यावर अपघाताची टांगती तलवार होती. ही बाब सामाजिक कार्यकर्ते मयूर सुतार यांना समजताच मयूर सुतार यांनी सिडको व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे पाठपुरावा करून आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके हायस्कूल समोरील रस्त्यावर गतिरोधक करून घेतले आहे.
त्यामुळे शाळेतील मुले व नागरिकांची सुरक्षिततेत भर पडलेली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.